मंडळी, बाजारात अनेक ब्रँडच्या, अनेक रंगाच्या आणि वेगवेगळ्या प्रकारच्या टूथपेस्ट मिळतात. यापैकी नेमकी कोणती टूथपेस्ट चांगली हा प्रश्न तुम्हाला कधी पडलाय का? लहान मुलं, तरुण आणि वृद्धांच्या दातांचे प्रकार हे वेगवेगळे असतात, पण आपण सर्वांसाठी एकच टूथपेस्ट वापरतो. मग प्रश्न पडतो की घरातल्या सर्वांना सूट होईल अशी टूथपेस्ट कोणती? आज आपण यावरच जाणून घेणार आहोत. So let's start. आपल्यापैकी अनेकांना वाटू शकतं की सर्व टूथपेस्ट एकसारखी असतात आणि सुरक्षित सुद्धा असतात, पण खरंच तुम्ही वापरत असलेली टूथपेस्ट तुमच्या दातांच्या आरोग्यासाठी चांगली आहे का? बऱ्याच टूथपेस्टमध्ये एक सामान्य घटक असतो, तो म्हणजे सोडियम लॉरिल सल्फेट, ज्याचे फायदे कमी पण तोटे जास्त आहेत. एस एल एस तोंडाच्या आतील म्युकस लेअरला नुकसान पोहोचवू शकतो, ज्यामुळे आपल्या तोंडाच्या आतील त्वचेची जळजळ, लालसरपणा, खाज आणि त्वचेचे साल निघणं असे प्रॉब्लेम्स आणि ओरल म्युकल पिलिंग तुम्हाला होऊ शकतं. नेक्स्ट म्हणजे एस एल एसच्या वापरामुळे काही लोकांमध्ये माउथ अल्सर होण्याची शक्यता ही वाढलेली दिसली आहे. एस एल एस म्युकस लेअरला नुकसान पोहोचवून तोंडाच्या आतील त्वचेला अधिक संवेदनशील बनवतो, ज्यामुळे या प्रकारच्या जखमा होऊ शकतात. बऱ्याचदा अशा टूथपेस्ट वापरल्या तर आपल्या तोंडाची चव सुद्धा बिघडते. उदाहरणार्थ, टूथपेस्ट वापरल्यानंतर लगेच संत्र्याचा रस प्यायल्यास त्याची चव तुम्हाला विचित्र वाटू शकते. हे ऑरेंज ज्यूस इफेक्ट म्हणून सुद्धा ओळखले जातं, ज्यामध्ये एस एल एस चव घेण्याच्या पेशींवर परिणाम करून चव बदलतो. तर मग आता बेस्ट टूथपेस्ट कशी निवडायची? टूथपेस्ट खरेदी करताना त्यातील पीपीएम तपासण्याचा सल्ला कायम तज्ज्ञ देतात. हे टूथपेस्टमध्ये फ्लोराईड म्हणजे सोडियम फ्लोराईडचं प्रमाण किती आहे हे सांगतं. सामान्य प्रौढ व्यक्तींच्या दातांसाठी सर्वोत्तम टूथपेस्ट म्हणजे फ्लोराईडचं प्रमाण कमी असणारी असतं. जर तुमच्या टूथपेस्टमध्ये पंधराशे पीपीएम हून कमी फ्लोराईड असेल तर ते तुमच्या दातांसाठी सुरक्षित आहे. मुलांसाठी कोणतं टूथपेस्ट चांगलं आहे? लहान मुलांचे दात व हिरड्या हे दोन्ही सुद्धा कोमल असतात, त्यामुळे काळजी घ्यावी लागते. मुलांसाठी थाउजंड पीपीएम हून कमी प्रमाण असलेलं टूथपेस्ट घ्या. पाचशे पीपीएम सर्वात योग्य राहील, कारण लहान मुलांचे दात आणि हिरड्या दोन्हींची काळजी घेईल अशी टूथपेस्ट तुम्ही कायम निवडावी. सहसा मेडिकेटेड टूथपेस्टमध्ये पीपीएमचं प्रमाण हे जास्त असतं. एखादी पेस्ट काही पर्टिक्युलर प्रॉब्लेम दूर करण्यासाठी बनवली असेल तर त्यात पीपीएमचं प्रमाण हे जास्त असू शकतं, हे तुम्ही लक्षात घ्या. तर मंडळी, सोडियम लॉरिल सल्फेट नसलेले टूथपेस्ट तुम्ही कायम निवडा. त्यासाठी टूथपेस्ट खरेदी करताना त्यावरील लेबल नीट तपासून घ्या. सतत दातांचा आणि हिरड्यांचा त्रास होत असेल तर त्याविषयी डेंटिस्टचा सल्ला नक्की घ्या. डॉक्टर तुम्हाला तुमच्या दातांच्या गरजेनुसार योग्य टूथपेस्ट घेण्याचा सल्ला देऊ शकतात. दातांचा त्रास होऊ नये म्हणून दातांची आणि तोंडाची नीट स्वच्छता सुद्धा कायम राखा. आणि अशाच काही नवनवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी Lokmat Sakhiला फेसबुकवर फॉलो आणि यूट्यूबवर सबस्क्राईब करायला विसरू नका.